आपल्या शेतातील पिकांचा पीक पेरा हा ऑनलाईन कशाप्रकारे करायचा आहे याबद्दलची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, मी आहे sopandawale आणि आपण पाहत आहात sarkaricorner YouTube channel. मित्रांनो, चॅनलवरती जर आपण नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढे असणाऱ्या बेल आयकॉनवरती क्लिक करून ऑल नोटिफिकेशन अलाव करून घ्या, त्यामुळे पुढे येणारे असेच नवनवीन व्हिडिओ आपल्याला सर्वात अगोदर पाहायला मिळतील. चला तर पाहूया आपल्या शेतातील पिकांचा पीक पेरा हा ई पीक पाहणी ॲपवरती कशाप्रकारे नोंदवायचा आहे. तर त्यासाठी सर्वप्रथम आपल्याला आपल्या मोबाईलमधील प्ले स्टोअरवरती यायचं आहे. प्ले स्टोअरवरती टिक केल्याच्यानंतर आपल्याला या ठिकाणी जो सर्च बॉक्स दिसत आहे त्यामध्ये आपल्याला e pik pahani असे टाईप करून घ्यायचं आहे. e pik pahani यावरती टिक केल्याच्यानंतर आपल्याला या ठिकाणी ई पीक पाहणीचं जे ॲप्लिकेशन आहे ते आपल्याला या ठिकाणी दिसेल. त्या ठिकाणावरून आपल्याला ते इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. मी अगोदरच इन्स्टॉल केलेलं आहे, त्यामुळे माझ्या याच्यामध्ये ओपन हे ऑप्शन आलेलं आहे. आपण जर अगोदर केलेलं असेल इन्स्टॉल तर आपल्या मोबाईलमध्ये देखील ओपन हे ऑप्शन असेल, तर त्यावरती टिक करायचं आहे. त्यावरती टिक केल्यानंतर आपल्याला अशा प्रकारे एंटर पेज दिसेल. माझी शेती माझा सातबारा, मीच नोंदविणार माझा पीक पेरा. तर याला आपल्याला पुढे स्क्रोल डाऊन करायचं आहे. त्यानंतर महसूल विभाग निवडा यावरती टिक करायचं आहे. जो आपला महसूल विभाग असेल तो आपल्याला या ठिकाणावरनं निवडून घ्यायचा आहे. तर मी माझा महसूल विभाग या ठिकाणावरनं निवडून घेतलेला आहे आणि या ठिकाणी आपल्याला पीक पाहणीचा कालावधी देखील देण्यात आलेला आहे. खरीपसाठी आहे 1 ऑगस्ट ते 15 सप्टेंबर या कालावधीमध्ये आपल्याला खरीप हंगामातील पिकाची नोंदणी करून घ्यायची आहे. त्यानंतर संपूर्ण वर्षभरासाठी संपूर्ण वर्षभर हे ॲप्लिकेशन सुरू असणार आहे. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी जो ग्रीन कलरचा ॲरो दिसत आहे त्यावरती टिक करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला अशा प्रकारे इंटरफेस दिसेल. शेतकरी म्हणून लॉग इन करा किंवा इतर, आपण शेतकरी आहात तर शेतकरी म्हणून लॉग इन करा यावरती टिक करतोय. त्यानंतर आपला जो मोबाईल क्रमांक असेल तो मोबाईल क्रमांक आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे आणि पुढे जा या बटनावरती टिक करून आपल्याला शेतकऱ्याचं नाव हे आपल्याला सिलेक्ट करून घ्यायचं आहे. आपल्या सातबाऱ्यावरती जे शेतकऱ्याचं नाव असेल ते आपल्याला या ठिकाणी दिसेल, खातेदाराचं नाव. त्यानंतर आपल्याला 4 अंकी संकेतांक टाकायचा आहे. मागील वर्षी जर आपण हा पीक पेरा ऑनलाईन केला असेल आणि आपल्याला जर तो संकेतांक माहिती नसेल तर आपल्याला संकेतांक विसरला यावरती टिक करायचा आहे आणि माहिती जर असेल तर तो 4 अंकी संकेतांक या ठिकाणी टाकून आपल्याला पुढे जायचं आहे. आपण विसरलावरती टिक केल्यानंतर आपला मागील वर्षीचा संकेतांक आपल्याला या ठिकाणी दिसेल. त्यानंतर आपल्याला ठीक आहे यावरती टिक करायचं आहे आणि तो संकेतांक आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे आणि त्यानंतर ग्रीन कलरच्या ॲरोवरती आपल्याला टिक करून पुढे जायचं आहे.
त्यानंतर आपल्याला या ठिकाणी 6 प्रकारचे ऑप्शन दिसतील. कायम पड, चालू पड नोंदवा, त्यानंतर पिकाची माहिती नोंदवा, बांधावरील झाडे नोंदवा, अपलोड, त्यानंतर पीक माहिती मिळवा किंवा गावचे खातेदारांचे पीक पाहणी पहा. तर त्यामधील आपल्याला 2 नंबरचं ऑप्शन हे सिलेक्ट करून घ्यायचं आहे, पीक माहिती नोंदवा, यावरती आपल्याला टिक करायचं आहे आणि आपल्या शेतातील पिकाची माहिती आपल्याला या ठिकाणी नोंदवायची आहे. तर सर्वात अगोदर आपल्याला आपला खाते क्रमांक जो आपल्या सातबारावरती असेल, जो आपल्या नमुना 8वरती असेल, त्यामधून आपल्याला हा खाते क्रमांक निवडून घ्यायचा आहे, तो आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर या खाते क्रमांकामध्ये जेवढे आपले गट क्रमांक असतील ते आपल्याला गट क्रमांक यावरती टिक केल्यानंतर शो होऊन जातील. तर तो त्यामधील कुठल्या शेतात सर्वे नंबरचा कुठल्या गट क्रमांकाची आपल्याला ई पीक पाहणी करायची आहे तो सर्वे नंबर आपल्याला या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्यावरती टिक केल्यानंतर आपलं जे क्षेत्र आहे एकूण ते आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटेल. तर त्यामधील आपल्याला हंगाम निवडा, तर हंगाम जो सुरू आहे संपूर्ण वर्षाची पीक पाहणी करत असाल तर आपल्याला संपूर्ण वर्ष सिलेक्ट करून घ्यायचं आहे आणि खरीप हंगामाची जर करत असाल तर आपल्याला खरीप हंगाम हे सिलेक्ट करून घ्यायचं आहे. आपण खरीपची करतोय त्यामुळे खरीप हे सिलेक्ट केलेलं आहे. त्यानंतर पिकाचा वर्ग आपल्याला या ठिकाणी निवडून घ्यायचा आहे. निर्भेळ पीक आहे पहिला ऑप्शन, दुसरा आहे मिश्र पीक, तिसरा आहे पॉलीहाऊस पीक आणि चौथा आहे शेडनेट हाऊस पीक. आपण कुठल्या पद्धतीने शेती करताय, कुठल्या पद्धतीने पिकाची लागवड केलेली आहे ते आपल्याला या ठिकाणी निवडून घ्यायचं आहे. तर आपण एक एक पिकाची नोंद करणार आहे, त्यामुळे आपण निर्भेळ पीक यावरती सिलेक्ट करतोय किंवा आपल्याला मिश्र पीक म्हणून देखील आपण करू शकता. तर आपण निर्भेळ पीक यावरती सिलेक्ट करतोय. त्यानंतर निर्भेळ पिकाचा प्रकार आपल्याला या ठिकाणी विचारण्यात आलेला आहे. आपल्या शेतामध्ये पीक आहे की फळबाग आहे, तर आपल्या शेतामध्ये पीक आहे त्यामुळे आपण या ठिकाणी पीक करतोय. आणि पिकांची झाडांची नावे, तर जे पीक आहे त्याचं नाव आपल्याला या ठिकाणावरून सिलेक्ट करून घ्यायचं आहे. ज्वारी आहे, बाजरी आहे, भात आहे, भुईमुग आहे, मका आहे, मूग आहे, सोयाबीन आहे, उडीद आहे. अशा प्रकारे जे आपण या वर्षीच्या खरीप हंगामामध्ये पिकाची लागवड केलेली असेल ते पीक आपल्याला या ठिकाणावरून सिलेक्ट करून घ्यायचं आहे. क्षेत्र भरा, आपण किती क्षेत्रामध्ये या गट क्रमांकामध्ये त्या पिकाची लागवड केलेली आहे. आपण या ठिकाणी सोयाबीन निवडलेलं आहे, तर सोयाबीनची आपण या क्षेत्रामध्ये किती क्षेत्रामध्ये लागवड केलेली आहे ते आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी आपल्याला 1 हेक्टर असेल तर 1.00 टाकू शकता. त्यानंतर 1 हेक्टरच्या आतमध्ये जर असेल तर आपल्याला 0. त्यानंतर जेवढे आर आपण लागवड केलेली असेल, 1 एकर केलेली असेल तर 40 आर करू शकता, 1.5 एकर केलेली असेल तर 60 आर, 2 एकर केलेली असेल तर 80 आर आपल्याला अशा प्रकारे टाकून घ्यायचं आहे. तर आपण या ठिकाणी या शेतामध्ये आपण 0.50 आरची लागवड केलेली आहे, त्यामुळे आपण 50 आर हे सिलेक्ट करतोय. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी जलसिंचनाचं साधन आपल्याला विचारण्यात आलेलं आहे की आपण आपल्याकडे काय आहे ते आपण या ठिकाणी पाहू शकता. अजलसिंचित असेल, कोरडवाहू असेल तर कोरडवाहू आपण निवडू शकता. खाजगी कालवा असेल आपल्या शेतामध्ये सरकारी कालवा असेल, कूपनलिका, बोरवेल असेल, विहीर असेल, तलाव असेल, बंधारा असेल, जे आपल्या शेतामध्ये असेल ते आपल्याला या ठिकाणावरनं निवडून घ्यायचं आहे. तर आपल्या शेतामध्ये बोरवेल आहे, त्यामुळे आपण कूपनलिका हे ऑप्शन निवडलेलं आहे. त्यानंतर सिंचन पद्धती आपण या ठिकाणी निवडू शकता. तुषार सिंचनने आपण या पिकांना पाणी देत आहे की तुषार सिंचनने देत आहे की प्रवाही सिंचनने देत आहे किंवा अन्य कुठल्या साधनाने देत आहे. तर आपण ज्या पद्धतीने करत असाल ते पद्धत आपल्याला या ठिकाणावरून सिलेक्ट करून घ्यायची आहे. आपण या ठिकाणी तुषार सिंचन करतोय. त्यानंतर पिकाच्या लागवडीचा दिनांक आपल्याला या ठिकाणी विचारण्यात आलेला आहे, तो आपल्याला या कॅलेंडरमधून सिलेक्ट करून घ्यायचा आहे. आपण कोणत्या दिवशी या पिकाची लागवड केलेली आहे तर ती तारीख आपल्याला या कॅलेंडरमधून सिलेक्ट करायची आहे आणि ओके यावरती टिक करून आपल्याला आपली माहिती साठवायची आहे. तर त्यासाठी आपल्याला पुढे जा या बटनावरती टिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या पिकाचे छायाचित्र म्हणजेच आपल्या पिकाचा आपल्याला जिओ टॅगिंग चा फोटो आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर त्यासाठी आपल्या मोबाईलमधून आपल्याला लोकेशन हे ऑन करून घ्यायचं आहे आणि छायाचित्र 1 यावरती टिक करायचं आहे आणि आपल्या पिकाचा त्यानंतर अशा प्रकारे फोटो काढल्याच्या नंतर या ठिकाणी राईट क्लिक दिसेल. आपल्याला जर फोटो पाहिजे असेल तर राईट क्लिकवर क्लिक करायचं आहे किंवा पुन्हा फोटो काढायचा असेल तर या ठिकाणी जे क्रॉसचं चिन्ह दिसत आहे त्यावरती टिक करायचं आहे. आपल्याला हा फोटो आपण सिलेक्ट करून घेतलेला आहे. तर अशा प्रकारे आपल्याला आपला अक्षांश रेखांश दिसेल आपण फोटो अपलोड केल्याच्यानंतर. त्याच पद्धतीने आपल्याला दुसरा देखील फोटो आपल्याला हा आपल्या शेतातील पिकाचा काढून घ्यायचा आहे. पहिल्या अँगलने एका ठिकाणी काढायचा आहे, दुसऱ्या अँगलने दुसरा फोटो आपल्याला हा काढून घ्यायचा आहे. त्यानंतर राईट क्लिकवरती टिक करायचं आहे. तर आपल्याला आपला रेखांश अंशांश या ठिकाणी पाहायला भेटेल. त्यानंतर ग्रीन कलरच्या राईट क्लिकवरती टिक करून आपल्याला पुढे जायचं आहे. त्यानंतर अशा प्रकारे आपण जे फोटो काढलेले आहेत आणि जेवढा पीक पेरा केलेला आहे त्याची संपूर्ण माहिती या ठिकाणी दिसेल. त्यानंतर वरीलप्रमाणे पिकाची माहिती योग्य व अचूक असल्याचे मी घोषित करत आहे. या ठिकाणी जो चेकबॉक्स दिसत आहे त्यावरती आपल्याला टिक करायचा आहे आणि पुढे या बटनावरती टिक करून आपल्याला पुढील पिकाची माहिती हे नोंदवायची आहे. त्यानंतर अशा प्रकारे एक सूचना आपल्याला दिसेल, पिकाची माहिती साठवली आणि अपलोड झाली आहे. त्यावरती आपल्याला ठीक आहे यावरती टिक करायचं आहे आणि पुढील पिकाची माहिती आपल्याला हे साठवायची आहे. तर अशा प्रकारे आपल्याला पुढील पिकाचे जेवढे आपण पीक आपल्या पीक पेरामध्ये टाकतोय तेवढ्या पिकाचे आपल्याला दोन दोन फोटो हे आपल्याला या ठिकाणी काढून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला अशा प्रकारे सर्व पिकांचे फोटो काढून झाल्याच्या नंतर आपल्याला आपली माहिती ही सादर करायची आहे.
पिकाची माहिती साठवली आहे, अपलोड झाली आहे, ठीक आहे, यावरती जायचं आहे. त्यानंतर पिकाची माहिती पहा यावरती आपल्याला टिक करायचे आहे. आपण भरलेली माहिती आपल्याला या ठिकाणी दाखवण्यात येईल, ती योग्य आहे की अयोग्य आहे. अयोग्य असेल तर आपण नष्ट करा यावर टिक करून आपली माहिती हे डिलीट करू शकता किंवा दुरुस्ती करा यावरती टिक करून आपण त्या पिकाची माहिती दुरुस्ती देखील करू शकतो. तर त्यानंतर आपल्याला होम पेजवरती यायचं आहे आणि गावच्या खातेदाराची पीक पाहणी यावरती टिक करून आपल्याला पुन्हा एकदा कन्फर्म करून घ्यायचं आहे की आपल्या गावच्या खातेदारांच्या लिस्टमधील आपल्या नावापुढे हे ग्रीन कलर आलेला आहे की नाही. तर पिकाची माहिती जर योग्यरित्या साठवली गेली असेल तर आपल्या नावावरती आपल्याला अशा ग्रीन कलरचे टिक झालेले आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटेल आपल्याला. तर ग्रीन कलरचे टिक या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटत आहे, म्हणजे आपली माहिती योग्यरित्या हे साठवण्यात आलेली आहे. तर संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.